शिक्षण आणि नोकरीत दहा टक्के आरक्षण देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह राज्यातील महायुतीच्या सरकारनं मराठा समाजाला मोठा न्याय मिळवून दिला. चांगले मार्क्स मिळूनही केवळ आरक्षण नसल्यामुळे इच्छित शिक्षण घेऊ न शकणारे, गरिबीमुळे शिक्षण न घेऊ शकणारे, आरक्षण नसल्याने सरकारी नोकरीपासून चार हात दूर राहिलेले मराठे आता शिक्षण आणि नोकरीतही आरक्षणाचा लाभ मिळवू शकतील. परिणामी आता शिक्षणात आणि नोकऱ्यांमध्ये मराठा समाजाचा पुन्हा एकदा डंका वाजेल यात शंका नाही. खरं तर मराठा समाजाची आरक्षणाची मागणी सर्वप्रथम माथाडी कामगार नेते स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी एकोणीसशे ऐंशी मध्ये केली होती. मराठा समाजामध्ये जागृती करून पहिला मराठा आरक्षणाच्या मागणीसाठीचा मोर्चा बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीला मुंबईत काढला. आरक्षण देण्याची मागणी मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांनी मान्य केली, पण दुसऱ्याच दिवशी अण्णासाहेब पाटील यांचा मृत्यू झाला. त्यानंतर मराठा आरक्षणाची लढाई थंडावली. मराठा समाजाचे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून शरद पवार, बाबासाहेब भोसले, वसंतदादा पाटील, शिवाजीराव पाटील निलंगेकर, शंकरराव चव्हाण, नारायण राणे, विलासराव देशमुख आणि अशोक चव्हाण या कालावधीत हे मुख्यमंत्री मराठा समाजाचे झाले, पण यांनी गरीब मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही आणि काही सर्वेक्षणही केली नाहीत. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून अतिशय शांततेच्या मार्गाने सुरू असलेल्या आरक्षणाच्या मागणीला शिंदे सरकारनं बुधवारी वीस फेब्रुवारीला विशेष अधिवेशनात मंजुरी दिली. ही मंजुरी देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अतिशय संयमी भाषण करत सर्वच समाजाला विश्वासात घेतलं. मुख्यमंत्र्यांच्या भाषणात कुठेही गर्व नव्हता की अवास्तव आवेश. त्यांनी आरक्षण कसे कायदेशीर मार्गाने टिकणारे आहे हे समजावून सांगितलं. सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेवर तब्बल सहा लाख हरकती आल्या असल्याचंही त्यांनी सांगितलं. या हरकतींवर सुनावणीची कायदेशीर कारवाई करून त्यानंतर अधिसूचनेची अंमलबजावणीही होऊ शकते. त्यासाठी आता मराठा समाजाने काही काळासाठी पुन्हा एकदा संयमाची भूमिका घ्यायला हवी. या समाजाला राजकीय आरक्षण नकोच होतं. मराठा समाजातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मिळावं, या समाजातील तरुणांना सरकारी नोकऱ्यांमध्ये टक्का वाढावा, यासाठी आरक्षण निश्चित कामी येणार आहे. उरतो प्रश्न आरक्षण हे कायदेशीर मार्गाने टिकते का याचा. देशभरातील बावीस राज्यांमध्ये अशा प्रकारे पन्नास टक्क्यांवर आरक्षण दिलंय. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातही हे आरक्षण देण्यात आलंय. सुप्रीम कोर्टात आता हे आरक्षण टिकेल अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे कारण नसताना शंका घेण्यापेक्षा आरक्षण लवकरात लवकर कसं लागू होईल यासाठी मराठा समाजातील नेत्यांनी आता लक्ष घालावं लागेल. आरक्षणाच्या या लढ्यातील उत्तरार्ध गाजवला तो संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी. भूतो न भविष्यती असा लढा उभारण्यात मनोज जरांगे पाटील यांना यश मिळालंय. पण या निमित्ताने मराठा समाजाचा नेता, कैवारी, उद्धारकर्ता म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव आता ठळकपणे पुढे आलंय. शरद पवार यांनी ज्या पद्धतीने आपले मराठा समाजाचे नेतृत्व सिद्ध केलं होतं, अगदी त्याच पद्धतीनं या नेत्यानंही आता नेतृत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आणि त्यात त्याला यशही आलं. शरद पवार, अजित पवार, उदयनराजे भोसले, छत्रपती संभाजीराजे, नारायण राणे, अशोक चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, बाळासाहेब थोरात वगैरेंसारखे नेते असताना देखील एक असा चेहरा आंदोलनाच्या निमित्ताने पुढे आला ज्याने भल्या भल्यांना चपराक दिली. विशेष म्हणजे मुख्यमंत्री असतानाही त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडण्यासाठी पुढाकार घेतला आणि उपोषणस्थळी भेट देऊन त्यांचं उपोषणही सोडलं होतं. मराठ्यांना वाली कुणीच नाही अशी जी चर्चा गेल्या काही वर्षांपासून सुरू होती त्या चर्चेला पूर्णविराम देण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे यांनी केलाय. इतकंच नाही तर मराठ्यांच्या नावाने वर्षानुवर्षापासून राजकारण करणाऱ्यांना जोरदार चपराक शिंदे यांच्या कार्यशैलीने दिली आहे. राज्यात युतीचं सरकार जेव्हा पहिल्यांदा आलं होतं तेव्हा मनोहर जोशी यांना मुख्यमंत्री करण्यात आलं होतं. पण हे सुख जोशींना फार काळ लाभलं नाही. ते मराठा नाहीत म्हणून मराठा आमदार एकत्र आले. जोशींना हटवण्याची जोरदार मागणी झाली. त्याची परिणिती म्हणजे जोशींच्या जागेवर नारायण राणे यांना मुख्यमंत्रीपद मिळालं. गेल्या वर्षीही देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री बनवण्याची तयारी झाली होती तेव्हा भाजपनं मराठा कार्ड पुढे करत अनपेक्षितरित्या एकनाथ शिंदेंच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ घातली. पण त्यानंतर मात्र एकनाथ शिंदे मराठा कार्ड खेळण्यात कसे अपयशी ठरतायत याचीच चर्चा भाजपमधील काही मंडळींकडून जाणीवपूर्वक घडवून आणण्यात आली. याच काळात महाराष्ट्र भूषण पुरस्कारादरम्यान चेंगराचेंगरीची बातमी आली. शिंदेंच्या राजीनाम्याची चर्चाही जोर धरत होती. अशा प्रतिकूल परिस्थितीतच मनोज जरांगे यांच्या उपोषणादरम्यान पोलिसांनी लाठीमार केला. त्यामुळे हे सरकार मराठा विरोधी आहे हे हे जनतेच्या मनात रुजवण्यात विरोधक यशस्वी झाले. अर्थातच याचे खापर एकनाथ शिंदे यांच्यावर फोडले जाणार हे स्वाभाविक होतं. मात्र याच दरम्यान फडणवीसांनी पत्रकार परिषद घेत आंदोलकांनीच पोलिसांना घेरल्याचा आरोप केला. त्यामुळे मराठा समाजाचा रोष फडणवीसांकडे वळाला. मराठा समाजाला फडणवीस हे खलनायकाच्या भूमिकेत दिसू लागले. याचवेळी मुख्यमंत्री शिंदेंनी पत्रकार परिषद घेत मी सर्वसामान्य मराठा शेतकऱ्यांच्या घरात जन्मलेला मुलगा आहे असं सांगत आपण मराठाच असल्याचं ठळकपणे अधोरेखित केलं. त्यानंतर शिंदेंनी खुलेआमपणे मराठा समाजाची बाजू घेतल्याचं दिसतंय. बुलढाण्यात झालेल्या शासन आपल्या दारी उपक्रमातही मुख्यमंत्रीच हायलाईट झाले, कारण या कार्यक्रमास दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दांडी मारली होती. या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी पोलिसांची चौकशी केली जाईल तसेच दोषींना निलंबित करण्याची ग्वाही दिली. वास्तविक ही घोषणा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून होणं अपेक्षित होतं. यानंतर मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी दाखला मिळवून देण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी समितीची घोषणा केली. त्यानंतर जी आर काढण्याची घाई करण्यात आली. यावेळी ओबीसी समाजाचा निर्माण झालेला रोष कमी करण्याचा प्रयत्न फडणवीस करत होते. थोडक्यात दोघांच्याही भूमिका वाटल्या गेल्या होत्या. शिंदे हे मराठा समाजाची तर फडणवीस हे ओबीसी समाजाची मोट बांधून ठेवण्यासाठी भूमिका घेत राहिले. मराठ्यांच्या कुणबीत समावेश करण्याची घोषणा शिंदे करत होते. आंदोलनाच्या अखेरच्या टप्प्यात जरांगे पाटलांनी केलेल्या प्रमुख मागण्या शिंदेंनी मान्य केल्या. नुसत्या तोंडी मान्य नाही केल्या तर शासकीय जी आर देखील काढला. इतकंच नाही तर त्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत आरक्षणाच्या मसुद्याला मंजुरी घेत विशेष अधिवेशन देखील घेतलं.
या अधिवेशनात मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. त्यामुळे आरक्षणावर यशस्वी तोडगा काढणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मराठा समाजाचे कैवारी अशी प्रतिमा निर्माण केली आहे. विरोधक आता आरक्षण कसं कायद्यात टिकणार नाही अशी टिमकी वाजवत शिंदेंची नवी प्रतिमा बिघडवण्याचा प्रयत्न करतील. पण मराठा समाज हा बुद्धिमान लोकांचा समाज आहे. राजकारणाचे बाळकडू त्यांना गावोगावी मिळत असल्यानं विरोधकांचे मनसुबे काय आहे हे ते जाणतातच. Bureau report, Saprem Marathi, Mumbai.